नमस्कार मंडळी, सिक्स्थ सेन्स इन्फो चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आजचा विषय आहे, आपल्याला दात पडण्याचे स्वप्न का पडतात, पुढील दोन दात पडणे, दाढीचे दात पडणे यामुळे कोणते संकेत मिळतात आणि स्वप्नामध्ये दात पडण्याचा अर्थ काय होतो. तर मंडळी, आपल्याला विविध प्रकारची स्वप्ने पडत असतात. काही स्वप्ने आठवतात तर काही आठवत नाही. आपण जे पाहतो, जसा विचार करतो तशा गोष्टी स्वप्नात दिसत असतात. स्वप्नशास्त्रानुसार वेगवेगळ्या प्रकारचे संकेत आपल्याला मिळत असतात. पहाटेचे आणि दोन तीन सेकंद दृष्टांतासारखे स्वप्न पडले तर त्याचे संकेत त्याच दिवशी खरे ठरतात. त्यामुळे स्वप्नांना फार महत्त्व आहे. मंडळी, व्यक्तिमत्वाचा आपण विचार करतो तेव्हा तुमची पर्सनॅलिटी कशी आहे, तुम्ही कसे दिसतात, यासाठी तुमचे दात किती महत्त्वाचा रोल प्ले करत असतात असे लक्षात येईल. स्वप्नामध्ये दात पडणे अशुभ संकेत देतात. दात कसे कोणते पडले यालाही फार महत्त्व आहे. तर मंडळी, तुमची पुढील, तुमचे पुढील मोठे दात पडले किंवा पुढचा एखादा मोठा दात स्वप्नामध्ये पडल्याचे दिसले तर अशुभ घटना घडेल असे संकेत मिळतात. जर तुम्हाला पुढचा एक किंवा दोन्ही दात गळून पडल्याचा दृष्टांत झाला तर तुमची बदनामी होईल, तुमचे विरोधक वाढतील असा त्याचा अर्थ होतो. दाताची दाढ पडल्याचा दृष्टांत दिसला तर एखाद्या मोठ्या व्यक्तीकडून अपमान होण्याचे संकेत असतात. मंडळी, आपले पुढील दात ही आपली पर्सनॅलिटी असते आणि ते गळून पडण्याचा दृष्टांत आपली समाजात असलेली इमेज कमी होण्याचे संकेत आहे. स्वप्नामध्ये वाकडे तिकडे दात दिसणे किंवा कोणी हसताना त्याचे दात दिसणे हे स्वप्नसुद्धा मित्रांनो अशुभ मानले जाते. त्याच्यामुळे आपल्याला हिनवण्याचे किंवा कमीपणाचे असे संकेत मिळतात. मित्रांनो, हा दात पडण्याचा अर्थ काय होतो किंवा स्वप्नामध्ये असे संकेत आपल्याला मिळतात. आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला दातांचा आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईबसुद्धा करा. धन्यवाद.